नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बघा, आज राजस्थानच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार गारपीट झाली. तर राजस्थानच्या ज्या भागामध्ये जी गारपीट झाली त्याचं कारण म्हणजे एक इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन, जे जम्मू काश्मीर आणि उत्तराखंड या भागामध्ये जे डब्ल्यू डी पश्चिमी विक्षोभ येत असतात त्याचा परिणाम हा दिल्ली एन सी आर आणि ह्या भागामध्ये या ठिकाणी होत असतो. बघा, आजची जी वॉटर व्हेपर सॅटेलाइट इमेज जर बघितली तर साधारणपणे एक पश्चिमी विक्षोभ हा हिमालयावरती तर आहेच, परंतु ओमान आणि येमेन देशापासून एक पट्टा असा गुजरातच्या आसपास मध्य प्रदेशमधून जातो. त्यामुळे आज राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होतं. तर वॉटर व्हेपर पण बऱ्याच प्रमाणात आपल्याकडे आहे आणि दुसरं म्हणजे खालच्या भागात देखील जे पावसाची ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी असतात. ह्या दिवसामध्ये पावसाच्या प्रॉबेबिलिटीज शक्यता ह्या फक्त हिमालयाच्या भागातच असतात आणि खालच्या भागात असतात. म्हणजे जो मान्सून शिफ्ट होतो खालच्या भागात, इकडे डब्ल्यू डीचा पाऊस पश्चिमी विक्षोभ जो मेडिटेरियन सी कडून येतो आणि ह्या भागामध्ये साधारणपणे विषुववृत्ताच्या भागात तो पाऊस असतोच नेहमी, ट्रेड विंड वाहते. आणि ह्या भागामध्ये इथे ह्या ठिकाणी तुम्हाला जो पाऊस दिसतो, आज इथे गारपीट झाली, ह्या ठिकाणी राजस्थानच्या ह्या भागामध्ये जे स्पेक्ट्रम दिसतात त्या ठिकाणी ती गारपीट त्या ठिकाणी झाली. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या जर याच्या बघितलं की कुलाबा वेधशाळा मुंबईच्या आसपास आहे आणि त्याची रेंज साधारणपणे तीनशे किलोमीटर पर्यंत असते, तीनशे ते तीनशे पन्नास किलोमीटर. नाशिक, ओझर आणि मालेगाव पर्यंत त्याची रेंज जरी दाखवते तरी परंतु कुलाब्याची वेधशाळा ही इंग्रजांच्या काळातील असल्यामुळे तिचे इन्स्ट्रुमेंट हे जुने, त्याच्यामुळे त्याचा फारसा फायदा आपल्याला होताना दिसत नाही. फक्त ऑफिशियली आज त्याची रेंज दोनशे एकोणपन्नास किलोमीटर त्यांनी दाखवली आहे. त्याची किती गिगाहर्ट्झ ते पण त्या ठिकाणी दाखवलंय. तर अशा स्वरूपामध्ये त्यांची हे असते, पण त्याचा फारसा फायदा आपल्या गारपीट किंवा जे ढगांची स्थिती वॉटर वेपर या याला आपल्याला होत नाही त्याची एवढी. आज राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये जे तापमान होतं तर बघा, नाशिककडे अडोतीस अंश सदोतीस ते अडोतीस अंश सेल्सिअस होतं, ते जळगावकडे एक्केचाळीस, अकोलाच्या आणि नागपूरकडे एक्केचाळीस ते अडोतीस अंश सेल्सिअस होतं, चंद्रपूरकडे चाळीस, मराठवाड्यामध्ये परभणीकडे एक्केचाळीस अंश सेल्सिअस आणि सोलापूरकडे चाळीस अंश सेल्सिअस, कोल्हापूरकडे सदोतीस अडोतीस अंश सेल्सिअस आणि कोकणचा जो भाग आहे त्याच्याकडे बघा रायगड रायगडच्या आसपास त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं हाय तापमान आज आसपास त्या ठिकाणी होतं. आणि समुद्राच्या काठी दमट वातावरण असल्यामुळे तापमान हे अधिकच असतं नेहमी. मुंबईकडे देखील चाळीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते काही भागात वेस्ट भागात त्रेचाळीस अंश सेल्सिअस त्या ठिकाणी होतं. अहिल्यानगरकडे एकोणचाळीस आणि छत्रपती संभाजीनगरकडे चाळीस अंश सेल्सिअस त्या ठिकाणी तापमान होतं.
एका मॉडेलच्या ॲनिमेशन्सनुसार जर बघितलं तर जो हिमालयावरती डब्ल्यू डी आलाय त्याचे काही स्पेक्ट्रम, ते काही जी ट्रफ बनलेली आहे ती बघा, ती राजस्थान पासून ते साधारणपणे उदयपूर आणि गुजरातच्या आसपास आणि खंबातच्या खंबातच्या खाडीमध्ये येऊन ती नर्मदाच्या ज्या ठिकाणी विलय होतो समुद्रामध्ये तिथपर्यंत साधारणपणे ही डब्ल्यू डी डब्ल्यू डीची ट्रफ बनली आहे. त्यामुळे जे आज ढगाळ वातावरण होतं साधारणपणे हे वातावरण ह्या सिस्टममुळे ते पुढच्या चार दिवसपर्यंत म्हणजे चार मार्च पर्यंत ते वातावरण तसंच राहणार. I am डीच्या वाऱ्याच्या आणि ढगाच्या दिशा जर बघितल्या तर साधारणपणे बघा ह्या ठिकाणी इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन हिमालयावर जे डब्ल्यू डी येत असतात हा डब्ल्यू डी थोडासा खालच्या लेअरला आला, त्यामुळे आज राजस्थानमध्ये गारपीट झाली आणि आपल्याकडे ढगाळ वातावरण झालं. साधारणपणे बघा ह्या भागातून ही जी हा जो भाग आहे ड्राय विंड त्या ठिकाणून येते, कोरडे वारे, उष्णता देखील वाढण्याचं कारण हेच झालं की ह्या भागातून हे ढग येत आहे. आणि ढगांची परिस्थिती जर बघितली तर पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार स्थिती दिसते आणि वाऱ्याचा फ्लो जो आहे तो उत्तरेकडून ह्या भागात दिसला. अशा पद्धतीने तो मॅप होता. I am डीच्या जी एफ एस मॉडेलमध्ये देखील ह्याच पद्धतीने मेन्शन केलंय, पूर्व आणि खालच्या भागात आणि वरच्या भागामध्येच त्या ठिकाणी पाऊस दिसतो. आता इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या संपूर्ण मार्च महिन्यातील जो पावसाचा आढावा आहे, रेन प्रॉबेबिलिटी कुठं असू शकते, साधारणपणे सत्तावीस फेब्रुवारी पासून सहा मार्च पर्यंत आणि तेरा मार्च सहा मार्च ते तेरा मार्च आणि तेरा मार्च ते वीस मार्च पर्यंत साधारणपणे ह्या ज्या प्रॉबेबिलिटी दिसतात याच्यामध्ये असं दिसतं की महाराष्ट्रामध्ये मी मागच्याच व्हिडिओत सांगितलं होतं की साधारणपणे मागच्या व्हिडिओत बोललो होतो की आपल्याकडे पंधरा मार्च पर्यंत पावसाची शक्यता ही नव्हती, परंतु ह्या लेटेस्ट नुसार पंचवीस मार्च पर्यंत साधारणपणे महाराष्ट्रामध्ये कुठल्याच म्हणजे कोणत्याही भागामध्ये कुठल्याही भागामध्ये पावसाची शक्यता ही त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र कंडिशन कशी असेल ते आपण बघूया पुढच्या मॅपवरून. विदेशी मॉडेल E C M W F नुसार जरी पाहिलं तरी ह्याच भागात आज हिमालयाच्या भागामध्ये आणि खालच्या भागातच पाऊस अठ्ठावीस फेब्रुवारीला होता आणि राजस्थानचा हा जो बेल्ट दिसतो या ठिकाणी गारपीट झाली तो भाग साधारणपणे ह्या हे जे आहे याच्यामुळे ती गारपीट त्या ठिकाणी आज होती. ऑस्ट्रेलियाच्या जे ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलियन जे वेदर आहे त्याचा जो ॲक्सेस जी जो मॉडेल आहे त्याच्यानुसार म्हणजे Australian community climate and earth system simulator global हा जो ॲक्सेस जी जे मॉडेल आहे त्या मॉडेलनुसार हे लॉंग फॉरकास्टिंग आहे. आम्ही जे वापरतो पे पेएबल मॉडेलचं पेज आहे. तर शक्यतो करून बऱ्याच म्हणजे असं म्हणा की नव्वद टक्के हवामान अंदाजकांकडे हे मॉडेल त्या ठिकाणी नसतं, पेबल मॉडेल आहे. तर याच्यामध्ये बघा, ह्या ऑस्ट्रेलियाच्या ह्या याच्यामध्ये असं दिसतं की साधारणपणे इंडियन ओशन डायपोल हा जो आहे पॉझिटिव्ह त्या ठिकाणी जूनमध्ये जून जूनच्या तेवीसच्या आसपास तो पॉझिटिव्ह असेल, परंतु सध्या न्यूट्रल कंडिशन त्या ठिकाणी दिसते. आणि हे जे पट्टे पॅसिफिक इंडो पॅसिफिक रिजन आहे, या इंडो पॅसिफिक रिजन मध्ये देखील ला निनाचा प्रभाव त्या ठिकाणी दिसतोय. बघा ऑस्ट्रेलियाच्या रिजन जवळ इथं वॉर्मर वॉटर दिसतंय तुम्हाला, इथे वॉर्मर वॉटर असतं आणि अमेरिकेकडे हे जे दिसतंय हे कूलर वॉटर आहे बघा, म्हणजे इथं थंड पाणी आहे त्यामुळं आणि इथं वॉर्मर वॉटर आहे. हा झाला ला निनाची कंडिशन्स. आणि इकडे ऑस्ट्रेलियाकडे ह्या भागामध्ये वॉर्मर वॉटर दिसतं आणि इकडे कूलर वॉटर दिसतं. म्हणजे ही ही कंडिशन्स जूनमध्ये बदलायला पाहिजे आणि मॉडेल फॉरकास्ट करताय की बदलेल, म्हणजे जेव्हा आयओडी पॉझिटिव्ह होईल तेव्हा आपल्याकडे चांगला पाऊस त्या ठिकाणी असतो. साधारणपणे अशा स्वरूपामध्ये ज्या Australian community and climate and earth system simulator ह्या मॉडेलनुसार ॲक्सेस जे मॉडेल आहे बीओएमचं, तर ह्या याच्यामध्ये अशा पद्धतीनं आयओडीचा फॉरकास्ट आणि पुढे इंडियन सबकॉन्टिनेंटलमध्ये किंवा इंडो पॅसिफिक रिजनमध्ये ज्या काही हालचाली बनतात त्याचा हा मॅप असला तर बघा आता साधारणपणे ह्याच मॅपवरती आणि पुढचा पावसाचा किंवा जो अंदाज आपण देणार आहोत तर बघा मार्च महिन्यात साधारणपणे आता उद्या एक मार्च सुरू होतोय, एक मार्च पासून एक ते साधारणपणे चार मार्च पर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. साधारणतः नाशिक जिल्ह्यात ढगाळच राहणार, पण इतर जिल्ह्यात देखील थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहणार आहे. आणि तापमानामध्ये वाढ साधारणपणे चार मार्च पासून मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ होते. आजच वाढ भयानक होती, तसं जर बघितलं तर बऱ्याच भागात चाळीस पर्यंत तापमान गेलेलं होतं. तसं जर बघितलं तर मागच्या पंधरा दिवसामध्ये किंवा एकवीस दिवसामध्ये ज्या थंड लहरी हिमालयाच्या भागातून म्हणजे डब्ल्यू डी आहे पश्चिमी विक्षोभ, या पश्चिमी विक्षोभाच्या ज्या लहरी आल्या तर जो थंडावा पसरला होता तो एक एकंदर कांदा पिकांना, द्राक्ष पिकांना खूप अनुकूल झाला. म्हणजे काय होतं, त्यांनी क्लायमेट त्या ठिकाणी टेम्परेचर डाऊन डाऊन केलं होतं. पण आजपासून तापमानात पुन्हा एकदा ढगाळ वातावरणामुळे ढगाळ वातावरण येणं म्हणजे आपण जे म्हणतो की ग्लो ग्रीन हाऊस गॅसेस, त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्युरोकार्बन, त्याच्यानंतर नायट्रस ऑक्साईड आणि पाण्याची वाफ हे देखील एक ग्लो ग्रीन हाऊस गॅसेस आहे. आता पाण्याची वाफ काय करते, पाण्याची वाफ जेव्हा अर्थवर येते, जेव्हा जेव्हा आपल्या भूभागावर येते तर त्यावेळेस तापमान वाढतं, थंडी कमी होते. आणि त्याच पद्धतीने आज वॉटर व्हेपर इमेज सॅटेलाइटच्या जर याच्यानुसार बघितली, वॉटर व्हेपर वाढली आपल्याकडे आणि त्याचा परिणाम काय होतो की आपल्याकडे उष्णता वाढते. आता साधारणपणे मॉडेल असं दाखवते की चार फे चार मार्च पासून तापमानात ही मोठ्या प्रमाणात वाढ होताना त्या ठिकाणी दिसते. मी प्रत्येक मेसेजमध्ये सांगतोय की आपण शेतकरी वर्ग सगळ्याच वर्गांनी उन्हापासून संरक्षण करण्याकरता त्या ठिकाणी प्रोटेक्शन घ्या, डोक्यावरती कॅप वगैरे सगळ्या घालून आणि तुमच्या शेतीच्या कामाला त्या ठिकाणी जा, पाणी भरपूर पिया. म्हणजे काय होतं, पाणी पिल्यानंतर डिहायड्रेशन जे होतं ते होत नाही आपल्या शरीराला आणि तो एक चांगला भाग असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. कुठल्याही भागामध्ये मार्च महिन्यात एकवीस पर्यंत बोललो पण संपूर्ण मार्चमध्ये पावसाची शक्यताही नाहीये, जे आपण लॉंग वेदर फॉरकास्ट मधून सांगत आलोय. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि दुसरा म्हणजे साधारणपणे द्राक्षाचे आणि कांद्या काढणीचे जे काही आहे तर द्राक्षाच्या शेतकऱ्यांनी, द्राक्षाच्या एक्सपोर्टर लोकांनी, द्राक्षाच्या व्यापाऱ्यांनी कुठलीही चिंता करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. त्याच्यानंतर कांद्याच्या व्यापाऱ्यांनी, कांद्याच्या शेतकऱ्यांनी, कांद्याच्या सगळ्या त्या संबंधित लोकांनी चिंता करण्याची गरज नाही. काय होतं, पावसाचं वातावरण झालं की व्यापारी घाबरतात, मार्केट पडलं जातं, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. पावसाचं वातावरण त्या ठिकाणी नाहीये, फक्त ढगाळ वातावरण तयार होत राहील. मला बरेच मेसेज येतात, भाऊ ढगाळ वातावरण झालं पाऊस आहे का काय, पण पाऊस येणार नाही. फक्त एक तारखेपासून चार तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहून नंतर त्याच्यात काय होतं, एक अंदाज असतो की क्लायमेट जेव्हा टेम्परेचर वाढतं की त्यावेळेस क्लाउड फॉर्मेशन होतं. पूर्वीसारखं राहिलं नाही आता की बुवा भूभागावरती फक्त समुद्राकडूनच वॉटर वेपर येईल असं नाही. आपल्याकडे आता धरणांची निर्मिती झाली, शेततळ्यांची निर्मिती झाली, त्यामुळं पाणी मुबलक आहे सगळ्याच भागामध्ये. आणि पाणी मुबलक असल्यामुळे तुम्ही बघता शेततळ्याच्या मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन त्या ठिकाणी होतं. तर ही याची काय होते, ती वॉटर व्हेपर बनते आणि स्थानिक कुठेतरी ढग त्या ठिकाणी निर्माण होतात. पण ते फक्त ढगाळ वातावरणामुळे मग त्या क्लायमेटमुळे काय होतं, जे अब्सॉर्प्शन असतं ते या आपण जे सूर्याकडून येणारे ज्या काही शॉर्ट वेव्ह लेंथ आणि पृथ्वीकडून लॉंग वेव्ह लेंथ त्यांना ऑब्झर्प्शन होतं आणि टेम्परेचर त्या ठिकाणी वाढलं जातं. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्याच्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.